Hello friend, A study for स्टडीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत करत आहे. कसा आहे तुमचा अभ्यास? सुरळीत आहे ना, असे मी समजते. बघा, तुम्ही माझे थंबनेल बघून आले असाल तर हा नक्की तुमच्यासाठी हेल्पफुल व्हिडिओ राहणार आहे. बघा, प्रत्येक housewife ला कोणत्या ना कोणत्या प्रॉब्लेममुळे आपले आयुष्य असे वाटते की खरंच माझे आयुष्य संपले आहेत बाहून. कधी आपण एक विचार केला आहे का, जर आपण त्याच प्रॉब्लेममध्ये आपण जर फसून किंवा त्याच गोष्टीचा आपण जर विचार करून तर आपले आयुष्य खूप संपल्यासारखे खरंच वाटते. पण आपण जर त्या गोष्टीचा आपण निगेटिव्ह विचार न करता जर आपण पॉझिटिव्ह विचार केलं की नाही, माझे आयुष्य व्यवस्थित आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, सगळ्या पॉझिटिव्ह विचार करून जर सगळे व्यवस्थित आपण विचार केलं तर खरंच आपण जोही काही टार्गेट ठेवतो, जोही काही विचार करतो, जोही काही ध्येय करतो तोपर्यंत आपण पोहोचू शकतो. आता पोहोचण्यासाठी आपण कसं करायची तयारी, जर स्वतः म्हणजे जर आपलं ध्येय ठेवलं की मला काहीतरी बनायचं आहे की काहीतरी करायचं आहे तर आपल्याला स्वतः विचार करणं गरजेचे आहे. कारण आपण जर त्याच गोष्टीचा विचार केलं तर खरंच आपले आयुष्य खरंच संपले आहेत. पण आपले आयुष्य जर स्वतःमध्ये जर चेंज करायचं असेल तर खरंच आपण स्वतःमध्ये आपल्यामध्ये ॲबिलिटी आहे आणि ते आपण करू शकतो. जर तुम्ही खरंच आता मी दिवसभरातून घरचे कामं, मुलांची खरंच फॅमिलीला सांभाळणं खूप अवघड असते. जर आयुष्य संपले असं कधी वाटला तर खरंच त्यापासून दुरावले होऊ नका आणि त्या गोष्टीचा विचार करू नका, मला कोण काय बोलते काय नाही. फक्त पॉझिटिव्ह विचार करा, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होईल. तुम्ही जर त्या टार्गेटकडे जर तुम्ही फोकस केला तर खरंच ह्या गोष्टीसुद्धा दुरावल्या होत असतात, कोणी मला काय बोलतात काय नाही. आणि तुमच्यासुद्धा जर तुम्ही स्वतः जर सुरुवात कराल कोणत्याही अभ्यासाची या कोणतीही, तुम्हाला जोही काही ध्येय आहे, तुम्हाला जोही काही करायचं आहे, बिझनेस असो या कोणताही वर्क असो, त्यामध्ये जर तुम्ही गुंतल्या ना तर खरंच हे बाकीचे कोण काय बोलतात काय नाही हे खरंच काहीच नाही वाटत. आपल्याला स्वतःला बिझी शेड्यूल जर ठेवलं तर खरंच आयुष्य व्यवस्थित सुंदर होऊ शकते आणि तेही आपल्या हातात आहे. कोणी आपलं आयुष्य आपल्याला कोणीच चेंज करू शकत नाही. जर चेंजेस करायचं असेल ते स्वतःच्यामध्येच होऊ शकते आणि ते स्वतःच्या हातामध्ये आहे. जरा आता मी बघा, माझ्या घरी जॉईंट फॅमिली आहे. माझ्या घरी 7 मेंबर आहे, पूर्ण लहानपासून तर मोठेपर्यंत. त्यांचे सगळे कामं, मुलांचे कामं राहतात, त्यांची जी जिम्मेदारी राहते, त्यांना सांभाळणं, अदर खूप काही गोष्टी राहतात.
मला त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून मग मी 12, 1 या 2 या कधी 10 कधी 11 अशा टायमिंग वेळेस मी आपले घरचे सगळे कामं आटपून अभ्यासला वेळ देते. म्हणजे मी स्वतः बिझी शेड्यूल ठेवते. मग घरचे सायंकाळची कामं राहतात, मुलांच्या होमवर्क राहते, नंतर सगळे ते व्यवस्थित झाल्यानंतर मी स्वतः रुटीन केलं आहे की 10 या 9 ते 1 या 1:30. आता मी अजूनसुद्धा वेळ म्हणजे अभ्यासमध्ये जास्त वेळ देणार आहे की स्वतः मी बिझी शेड्यूल देईन. जर मी स्वतः अभ्यासला वेळ देईन तर तो अभ्यास मला वेळ देईन. कसा की जर मी त्याला वेळ देईन तो कधी ना कधी माझ्यामध्ये तो चेंजेस कधी ना कधी सक्सेस खरंच एक ना एक दिवस आपल्याला आपल्या कर्माचे फल नक्कीच आपल्याला मिळणार आहे. ह्या टार्गेटनुसार आपल्याला चालायचे आहे. जर आपण स्वतःमध्ये बदलाव करू तर खरंच खूप काही चेंजेस व्हायला वेळ लागत नाही. मी अशा पद्धतीने आपली अभ्यासाची पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. आपले जीवन खरंच चेंजेस करायचे असेल तर खरंच होऊ शकते आणि ते आपल्या स्वतःमध्ये आहे. ते स्वतःमध्ये जर चेंजेस करायचे आहे तर स्वतःमध्ये ॲबिलिटी स्वतःमध्ये आहे आणि खरंच ते खरंच आपण करू शकतो. ते कोणीच आपल्यासाठी चेंज करू शकत नाही, न दुसरे स्वतःमध्ये बदलाव करू शकत नाही. लहान जो कोणी बोलतात ते खरंच स्वतः खरंच कधीच नाही करू शकत. पण जर खरंच आपल्यालामध्ये चेंजेस करायचं आहे तर ते स्वतःमध्ये करू शकतो आणि स्वतःमध्ये बदलाव करू शकतो. खरंच तुम्ही खरंच सुरुवात करा, अभ्यासला सुरुवात करा, नाहीतर जे काही तुम्ही ध्येय ठेवल्या त्याच्यामध्ये टार्गेट ठेवा, त्याच्यामध्ये बिझी शेड्यूल ठेवा. आयुष्य खूप सुंदर आहे आणि ते स्वतःमध्ये आहे. चेंजेस करायच्या, स्वतःची बॅकग्राऊंड आपल्याला जर चेंज करायचं असेल ते कॅपॅसिटी ते स्वतःमध्ये आहे. चला आता बघा, आज इतकेच मी 10 ते 1:30 1:20पर्यंत माझा अभ्यास म्हणजे इकॉनॉमिक्स आणि मॅथ्स कंप्लीट केलेले आहे. आणि तुम्ही कशी अभ्यासाची पद्धत यूज करतात नक्की शेअर करायला विसरू नका. आणि जर मित्रमैत्रिणींनो, जर माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करायला विसरू नका. तुमच्या लाईक मला एक खरंच मोटिवेशन मिळते एक कंटेंट बनवण्याकरिता, कोणत्या गोष्टी करण्याकरिता. आणि खरंच आयुष्य खूप सुंदर आहे. तुम्ही स्वतःमध्ये खरंच चेंज करू शकता, बदलाव करू शकता. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. तेव्हापर्यंत आपली काळजी घ्या आणि तुम्ही व्यवस्थित तर जग व्यवस्थित. चला भेटूया नेक्स्ट.